नमस्कार मित्रांनो, कोकण दर्शनच्या ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरचे सुंदर समुद्रकिनारे. पुणे आणि मुंबईपासून अगदी जवळ असल्यामुळे अनेक पर्यटकांचे हे लोकप्रिय आणि आवडीचे ठिकाण. इथे राहण्यासाठी नारळी पोफळीच्या वाडीमध्ये खूप सारे होमस्टेज आणि रिसॉर्ट सुद्धा आहेत. त्याचबरोबर इथे जवळच बंदर असल्यामुळे ताजे आणि चविष्ट मासे सुद्धा आपल्याला इथे खाता येतात. श्रीवर्धन हरिहरेश्वरला यायचे कसे, इथे राहण्याचे खाण्याचे कोणकोणते ऑप्शन्स अवेलेबल आहेत, इथे आल्यानंतर कोणकोणती ठिकाणे पाहायला मिळतात आणि त्याचबरोबर या संपूर्ण सहलीचा खर्च, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मंडळी, निघूयात आपल्या एका नवीन आणि भन्नाट कोकण सहलीला. सकाळी लवकरच आमचा प्रवास चालू झाला पुण्यातून ताम्हिणी घाटाच्या दिशेने. ताम्हिणी घाटाकडे जाताना आपला प्रवास चालू असतो तो मुळशी धरणाच्या जलाशयाच्या बाजूबाजूने. डाव्या बाजूला सह्याद्रीचे उंच डोंगर आणि उजवीकडे निळाशार पाण्याचा मुळशी जलाशय. थोडे पुढे गेल्यावर रस्त्याच्या बाजूला एक आदिवासी महिला डोंगरातला रानमेवा विकताना दिसली.
ते आंबुळे,
आंबोळे हे.
ते तोरणी,
हम्म, हम्म, हम्म.
अजून काय काय?
हे करवंदी, हे जाम, हे कोकम, एवढं आहेत विकायला.
हे सगळे इकडेच डोंगरातून आणता का?
हा, डोंगरात ना फक्त हे विकत आणायला लागतात आम्हाला.
अरे वा. हा.
हा.
ह्या मुळशी धरणाच्या रस्त्याच्या बाजूला आम्हाला हा सह्याद्रीतला रानमेवा मिळालाय. आम्ही जाम, आंबोळी, तोरणं आणि काळी मैना असा मस्त मेवा घेतलाय. पुन्हा एकदा प्रवास चालू झाला ताम्हिणी घाटाच्या दिशेने. पुण्यातून कोकणातल्या रायगड जिल्ह्यात जाण्यासाठी जे काही घाटमार्ग आहेत त्यापैकी एक प्रमुख घाटमार्ग म्हणजे हा ताम्हिणी घाट. जर आपल्याला दिवेआगर, हरिहरेश्वर, श्रीवर्धन, मुरुड जंजिरा या भागात जायचे असेल तर सर्वात सोयीस्कर आणि सुरक्षित घाट म्हणजे ताम्हिणी घाट. उन्हाळ्यामध्ये तसा हा ताम्हिणीचा घाट थोडा रखरखाटच वाटतो, पण पावसाळ्यामध्ये हा घाट तितकाच सुंदर आणि अप्रतिम दिसतो. सगळीकडे धबधबे आणि सर्व वातावरण हिरवंगार झालेलं असतं. ताम्हिणी घाट म्हणजे प्रवासाचा एक सुंदर अनुभव. वळणावळणाच्या रस्त्यावरून गाडी जाताना खिडकीतून बाहेरचा निसर्ग, एका बाजूला सह्याद्रीचे उंच डोंगर तर दुसऱ्या बाजूला कोकण प्रदेश पाहत आपण खाली उतरत असतो. निसर्गाचा आनंद घेत कोकणातल्या वळणावळणाच्या रस्त्यांवरून प्रवास करत आम्ही श्रीवर्धन ह्या ऐतिहासिक गावी पोहोचलो. तर दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही ह्या बुक केलेल्या आपली वाडी या होमस्टेमध्ये पोहोचलोय. चला पहिल्यांदा आपण चेक इन करूया आणि पाहूयात आपली रूम कशी आहेत. चलो.
आजचा आपला मुक्काम आहे श्रीवर्धनमधल्या आपली वाडी या होमस्टेमध्ये. इथे ही रूम आपण बुक केलेली आहे. चला बघूया की कशी आहे. चला. छान, स्वच्छ, नीट नेटकी, मस्त अशी रूम आहे. यामध्ये डबल बेडसुद्धा त्यांनी दिलेला आहे आणि शिवाय सिंगल बेडही आहे. त्यामुळे आरामात तिघं चौघं जणं राहू शकतात.
आत्ताच आम्ही रूममध्ये चेक इन केले, सगळं सामान ठेवलं आहे, पण आम्हाला पोहोचायला उशीर झाल्यामुळे इथली किचनची वेळ मात्र संपली आहे. त्यामुळे आम्ही आत्ता गुगलवरती सर्च केले आणि श्रीवर्धनमध्येच सी फूड स्पेशल असे आम्हाला हॉटेल प्रसाद सापडलेत. तर चला आपण बघूयात की तिथे सी फूड आणि जेवण कसं मिळतंय.
आत्ता मी आलो आहोत श्रीवर्धनमधल्या फिश फूडसाठी प्रसिद्ध असणाऱ्या अशा प्रसाद हॉटेलला, जिथे आम्ही एक व्हेज थाळी सांगितली आहे आणि एक नॉनव्हेज थाळी सांगितली आहे. नॉनव्हेज थाळीमध्ये आम्ही सुरमई थाळी सांगितली आहे, ज्याच्यामध्ये सुरमईचा छान असा एक फ्राय एक पीस आलेला आहे आणि करी आहे, राईस आहे, चटणी, सॅलड आणि आम्ही रोटी सांगितली.
अर्धा तास आराम केल्यानंतर आता आम्ही हा गरमागरम चहा घेऊन श्रीवर्धनच्या बीचवर चाललोय. इथून चालत फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती हा बीच आहे. तिथं जाऊन आता आपल्याला समुद्राच्या पाण्यामध्ये, वाळूमध्ये मस्त धमाल मस्ती करायची आहे आणि तिथूनच सनसेट सुद्धा पाहायचा आहे. चला आपण निघूयात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या थोडे आधी आम्ही समुद्र किनाऱ्यावर पोहोचलो. श्रीवर्धनच्या या समुद्र किनाऱ्यावरती एंट्री करताच आम्हाला बाजूला हा कोळंबीचा एक स्टॅच्यू पाहायला मिळाला. हा समुद्रकिनारा पर्यटनाच्या दृष्टीने छान विकसित केलाय. म्हणजे बाजूने वॉकवेज आहेत, सेल्फी पॉइंट्स आहेत, बसण्यासाठी ठिकठिकाणी जागा केलेल्या आहेत. असं एकंदरीत छान वातावरण इथे पाहायला मिळतं. पांढऱ्या वाळूचा हा समुद्रकिनारा खूपच सुंदर आहे. किनाऱ्यावर उंच सुरूची झाडे, मध्ये पांढऱ्या वाळूचा किनारा आणि समोरून खळाळत येणाऱ्या पांढऱ्या शुभ्र लाटा, असे सुंदर निसर्गचित्र इथे आपल्याला पाहायला मिळते. किनाऱ्यावर काही वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहेत बरं का. घोडागाडी, बाईक राईड ह्यांचा सुद्धा आनंद आपण इथे घेऊ शकतो. वरदने आपली आणलेली खेळणी बाहेर काढली आणि बीचवरच्या वाळूमध्ये खेळायला सुरुवात केली.
मी या समुद्र किनाऱ्यावर खूप म्हणजे खूप खेळलो आणि मोठीची मोठी वीर केली आहे आणि आज आज मला तर इथे खूप मजा आली आहे.
समुद्राच्या पाण्यामध्ये आम्ही भरपूर धमाल मस्ती केली. थंडगार लाटांबरोबर खेळण्याची तर मजाच वेगळी.
समुद्राच्या पाण्यात खेळताना आपण आपले सगळे प्रॉब्लेम्स विसरून जातो. मित्रांनो, आत्ता आपण उभे आहोत ते श्रीवर्धनच्या या सुंदर समुद्र किनाऱ्यावरती. पांढऱ्या शुभ्र लाटा या किनाऱ्यावरती धडकतायत आणि या मागच्या बाजूला पाहिलं तर ह्या डोंगराच्या आड लालबुंद सूर्यनारायण अस्ताला चाललेत. सुंदर वातावरण आणि सुंदर नजारा इथं पाहायला मिळतोय.
नुकताच सूर्यास्त झालाय आणि सगळीकडे आता अंधार पडायला लागलाय, पण या समुद्र किनाऱ्यावर अतिशय सुंदर असा वॉकवे बनवलाय आणि त्याच्यावर लाइटिंग केलेली आहे, त्यामुळे पूर्ण किनारा जो आहे तो प्रकाशमय झालाय.
महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटर एवढी लांब लचक समुद्र किनारपट्टी लाभली आहे. प्रत्येक समुद्र किनाऱ्यावरचे निसर्ग सौंदर्य हे वेगवेगळे. श्रीवर्धनबद्दल बोलायचे झाले तर हा समुद्र किनारा पर्यटन समुद्र किनारा म्हणून डेव्हलप केला आहे. संपूर्ण किनाऱ्यावर वॉकवेज, वेगवेगळे सेल्फी पॉइंट्स, समुद्री जीवनाशी निगडीत वेगवेगळे पुतळे, छान नजारे दिसतील असे व्ह्यू पॉइंट्स बनवलेले आहेत. उद्या सकाळी आपण ही सर्व ठिकाणे पाहायला येणार आहोतच. समुद्र किनाऱ्यावरून वाडीवर परतलो आणि फ्रेश होऊन जेवणाच्या ठिकाणी गेलो.
कोकणात आलोय म्हणजे मासे आणि उकडीचे मोदक हा बेत ठरलेलाच असतो. आमचा नेहमी प्रयत्न असतो की जे आपण चाखतोय ते नक्की कसं बनतं किंवा आपल्याला ती प्रोसिजर बघता आली, त्यातून काही घेता आलं तर.
हे मोदक नंतर एका भांड्यात केळीच्या पानात ठेवले जातात आणि पाण्याच्या वाफेवर उकडून हे आपले उकडीचे मोदक तयार होतात. रात्रीच्या जेवणासाठी आम्ही मस्त चौफेर ऑर्डर दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुरमई थाळी आहे, पॉपलेट थाळी आहे, प्रॉन्स फ्राय आणि उकडीचे मोदक. किचनमध्ये इथे स्थानिक कोकणी स्त्रियाच असल्यामुळे आज आपल्याला अस्सल कोकणी चव चाखायला मिळणार आहे. हम्म, मस्त.
आम्ही रात्रीच्या वेळी या वाडीमधून फेरफटका मारायला म्हणून बाहेर पडलो तर वाडीमध्ये एक सुंदर असा मंद सुवास दरवळतोय. पुढे आल्यावर आम्ही बघितलं तर हे जे झाड आहे अनंताचं ते पूर्णपणे फुलांनी लगडलंय. जसं की रात्री आकाशामध्ये तारे चमकावे तशी ही फुलं छान अशी सुवास देत चमकतात, पांढरी शुभ्र.
सकाळी आम्ही श्रीवर्धनच्या किनाऱ्याकडे निघालो. नारळांच्या झाडांमधून जाणाऱ्या गावातल्या रस्त्याने आम्ही किनाऱ्यावर पोहोचलो.
समुद्र किनाऱ्यावरचे सकाळचे वातावरण खूपच सुंदर आणि प्रसन्न असते. पूर्वेकडून पडणाऱ्या सूर्यकिरणांमुळे पांढऱ्या शुभ्र लाटा अजूनच चमकत असतात. किनाऱ्याच्या बाजूने बांधलेल्या ह्या वॉकवेने आम्ही शेवटपर्यंत चालून आलो. किनाऱ्यावर आणि वॉकवेवर काय काय नवीन नवीन बनवलंय हे पाहत पाहत समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकत आम्ही चालत होतो. समुद्र किनाऱ्यावरती सकाळी चालत आल्यानंतर ह्या दक्षिण बाजूला आम्हाला एक सुंदर शिल्प पाहायला मिळालं. समुद्रामध्ये होडी घेऊन गेलेल्या कोळी जोडप्याचं जाळं टाकतानाचं एक सुंदर शिल्प इथं ठेवलेलं आहे. इथे एका बाजूला हा खेकड्याचा स्टॅच्यू बनवला आहे. लोखंडाच्या स्क्रॅप पासून बनवलेला हा स्टॅच्यू खूप छान बनवला आहे. तर दुसऱ्या एका बाजूला हा झिंग्याचा म्हणजे प्रॉन्सचा स्टॅच्यू आहे. श्रीवर्धनचा हा समुद्रकिनारा पर्यटनासाठी खूप छान डेव्हलप केला आहे. सकाळच्या सुंदर वातावरणात हे निसर्गरम्य चित्र डोळ्यात साठवून आम्ही परत हॉटेलकडे निघालो. आता मस्त भूक लागली होती आणि आम्ही आधीच ऑर्डर देऊन ठेवलेला नाश्ता सुद्धा तयार होता.
श्रीवर्धन बीचवर मस्तपैकी मॉर्निंग वॉक करून आलोय आणि आता छान गरमागरम नाश्त्यासाठी आम्ही इथे बसलेलो. नाश्त्यामध्ये आम्ही पोहे आणि दडपे पोहे असे दोन्ही सांगितलेत आणि त्याचबरोबर घावन आणि ही मस्तपैकी चटणी.
आत्ताच मस्त नाश्ता झालाय आणि आपण आता आपली वाडीमधील ही वाडी पाहायला निघालोय. टपळे काकांनी नोकरीमधून निवृत्त झाल्यानंतर श्रीवर्धनमध्ये हे रिसॉर्ट सुरू केले. मोठ्या कष्टाने आणि आवडीने त्यांनी त्यांची ही झाडांची वाडी सुद्धा सजवली आहे. इथून वाडीतून फिरत असताना आम्हाला एक छोटंसं अगदी एखाद्या लहान मुलाच्या उंचीचं आंब्याचं झाड दिसलं. आम्हाला फार आश्चर्य वाटलं की अगदी जमिनीच्या पासून फक्त एक वीत उंचीवरती ही आंब्याची फळं लागलेली आहेत. काका, कुठल्या जातीचं झाड आहे आणि काय याची माहिती?
ही ए टी एम नावाची व्हरायटी आहे. ए टी एम म्हणजे ऑल टाईम मँगो.
अच्छा, बरं,
याला वर्षभर आंबे येतात आणि याची उंची साधारणपणे चार फूट असते जनरली.
चार फुटापर्यंतच उंची असते, त्याच्यापेक्षा उंच नाही वाढत ते.
चार फुटामध्ये उंची असते, नाही वाढत. आणि त्याला खालून आंबे लागतात सगळे मग.
बर, आणि बाराही महिने आंबे असतात.
हां, बाराही महिने याला आंबे येतात.
बर, ही भारतातली जात आहे का कुठली बाहेरची आहे?
ही थायलंडची व्हरायटी आहे.
थायलंडची आहे.
हां, थायलंडची व्हरायटी.
अच्छा मित्रांनो, माझ्या मागं बघताय ते पण एक आश्चर्यकारक झाड आहे बरं का. बघा बरं, ओळखता येते का कुठलं आहे? हे झाड आहे जांभळाचं. हे एक बुटक्या जातीचं जांभळाचं झाड आहे.
आपले नेहमीच जांभळं कसे निळे असतात वगैरे, निळी किंवा काळसर असतात, तर हे जांभळं पूर्ण पांढरं असतं, पूर्ण पांढरं असतं, पण चव जांभळाची असते.
हा, हम्म. पूर्ण पांढरं असतं, सेम जशी नॉर्मल जांभळाची लागते तशीच.
सेम सेम तशी असते.
हे आपली वाडीमधलं आपलं मुक्कामाचं ठिकाण. ह्या रूममध्ये आपण राहिलो होतो. ह्या रूमच्या अगदी समोरच हे लाल जामचं झाड आहे.
जामच्या ह्या झाडावर भरपूर जाम लटकत होते. ह्या दादांनी आम्हाला झाडावरचे हे तयार जाम ह्या झेल्याच्या मदतीने काढून दिले.
बघा हे सर, आपल्या वाडीमध्ये जामचं झाड आहे. गेस्ट आले का त्यांना पण खायला देतो आणि आम्ही त्यांना काढून पण देतो. आणि चांगलं वर्षातून दोन वेळा येतो. लोक घेऊन पण जातात पिशवीमध्ये, आम्ही पण देतो, खुशीने देतो, त्यांना आवडतात.
बर.
वाव, मस्त,
गोड आहे एकदम.
फ्रेशली प्लक्ड, मस्त आहेत एकदम.
आपली वाडीमधून चेकआउट करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आपली वाडीमधला आमचा राहण्याचा आणि जेवणाचा खर्च हा असा झाला. इथून निघून आता आपल्याला श्रीवर्धनमधली काही ठिकाणे पाहून पुढे हरिहरेश्वरला महादेवाचे दर्शन घेऊन पुण्याला परतायचे आहे. त्यामुळे चला पुढचा प्रवास चालू करूयात. आत्ता आपण आलो आहोत श्रीवर्धनमधल्या एका ऐतिहासिक ठिकाणी, म्हणजे स्वराज्याचे पहिले पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या स्मारकाच्या ठिकाणी. याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. या वास्तूचे सध्या नूतनीकरण चालू आहे आणि थोड्याच दिवसात आपल्याला एक सुंदर वास्तू इथे पाहायला मिळेल. त्यामुळे जेव्हा केव्हा श्रीवर्धनमध्ये येताल तेव्हा ही ऐतिहासिक वास्तू आणि ठिकाण आवर्जून पाहिले पाहिजे. कोकणातली मंदिरं हा सुद्धा तसा एक आकर्षणाचा विषय आहे. आम्ही कोकणातल्या ज्या ज्या गावी जातो तिथल्या वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांना न चुकता भेट देतो. पेशवे स्मारकाच्या मागच्याच बाजूला हे श्री लक्ष्मीनारायण देवस्थान आहे आणि योगायोगाने आज रामनवमी असल्याने मंदिरात रामजन्म सोहळा आणि कीर्तन चालू होते. त्यामुळे हा आमच्यासाठी दुग्ध शर्करा योगच होता.
सख्खा भाऊ रावणाचा बिभीषण त्याच्या स्वाधीन लंका केली आणि पुन्हा अयोध्येत आले. अशा असणाऱ्या रामरायांचे निश्चित स्वरूपाने आपल्याला पाय, त्यांचं चरण याचं दर्शन घ्यायचं आहे.
ही लहान मुले पाळण्याची दोरी हलवत होते आणि बाळ रामाला वारा घालत होते. कीर्तनकार कीर्तन आणि श्रीरामाची गाणी सांगतायत आणि गावकरी तल्लीन होऊन ते ऐकत आहेत. हे असे दृश्य पाहून खूप छान वाटले. गाभाऱ्यातली श्रीरामांची मूर्ती खूपच सुंदर सजवली होती. राम मंदिराच्या बाजूलाच श्री हनुमान मंदिर सुद्धा आहे. मारुतीरायांचे दर्शन घेऊन आम्ही हरिहरेश्वरच्या दिशेला निघालो. हरिहरेश्वर हा श्रीवर्धनच्या बाजूचाच समुद्रकिनारा, पण थोडे फिरून जावे लागत असल्याने हे वीस किलोमीटरचे अंतर आहे आणि साधारण अर्धा तास लागतो. हरिहरेश्वर हे कोकण किनारपट्टीवरचे रायगड जिल्ह्यातले शेवटचे गाव आणि समुद्रकिनारा.
हरिहरेश्वर मंदिराच्या पार्किंगमध्ये गाडी लावून ह्या दुकानांमधून असलेल्या रस्त्याने आम्ही मंदिराकडे निघालो. आत्ता आपण आलो आहोत श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिराच्या परिसरात. इथे दोन मंदिरं आहेत. एक म्हणजे श्री काळभैरव मंदिर आणि दुसरं श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिर. पहिल्यांदा या बाजूला जे आहे त्या काळभैरवाचे दर्शन घेऊन मगच श्रीदेव हरिहरेश्वराचे दर्शन घ्यावे लागते. श्री हरिहरेश्वर आणि श्री काळभैरव ही दोन्ही मंदिरे एकमेकांना लागून आहेत. काळभैरवाचे दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला हरिहरेश्वर मंदिरात जाता येत नाही. काळभैरव मंदिरातूनच दर्शनाची रांग पुढे हरिहरेश्वर मंदिरात जाते. मंदिराच्या आतील रचना आणि कलाकुसर खूपच सुंदर आहे. हरिहरेश्वर मंदिर हे समुद्रकिनारी एका डोंगराच्या पायथ्याशी आहे, त्यामुळे नैसर्गिकरित्याच हे ठिकाण सुंदर आहे. हरिहरेश्वरचा समुद्रकिनारा हा सुद्धा तितकाच निसर्गरम्य आहे. किनाऱ्यावर कोणतेही बांधकाम नसल्याने हा किनारा आपल्याला त्याच्या नैसर्गिक सुंदरतेसह पाहता येतो. ह्या मंदिराच्या बाजूने एक प्रदक्षिणा मार्ग सुद्धा जातो. तो मार्ग ह्या मंदिराच्या मागून असा जातो आणि समुद्राच्या आणि डोंगरांच्या बाजूने पूर्ण करावा लागतो. तो पूर्ण करण्यासाठी साधारण तीस मिनिटे लागतात. मंदिराच्या मागून गेल्यावर आपल्याला पायऱ्या लागतात, त्या चढून आपल्याला टेकडीच्या वरपर्यंत जावे लागते. मंदिराच्या मागून आता आम्ही ह्या प्रदक्षिणा मार्गावरून हा डोंगर चढायला सुरुवात केली आहे. साधारण पासष्ट पायऱ्या ह्या चढून जावं लागतं आणि तिथून पुढे दीडशे पायऱ्या उतरून समुद्राच्या दिशेने जावं लागतं. समुद्रकिनाऱ्यावरून मग असं पुढून आल्यानंतर आपण मंदिरापर्यंत पोहोचलो की आपली प्रदक्षिणा पूर्ण होते. प्रदक्षिणा मार्गावरून हा डोंगर चढून आलं की इथून पुढे या दोन डोंगरांच्या मधल्या घळीमधून आपल्याला समुद्राच्या दिशेने खाली जावं लागतं. ह्याला गणेश घळ असं म्हणतात. हरिहरेश्वर मधली ही गणेश घळ हे एक सुंदर ठिकाण आहे. दोन डोंगरांच्या मध्ये ही घळ तयार झाली आहे आणि खाली समुद्रापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या केल्या आहेत. आणि खाली पोहोचल्यावर आपल्याला विराट समुद्राचे दर्शन होते. खाली गेल्यावर खडकांचे सुंदर फॉर्मेशन बघायला मिळते. समुद्राच्या आणि खडकांच्या वर्षानुवर्षे चाललेल्या द्वंद्वामुळे इथे निसर्गाची छान कलाकुसर आणि चित्रकला पाहायला मिळते. त्यामुळे ही प्रदक्षिणा पूर्ण करणे हा फक्त धार्मिक विषय राहत नाही.
हरिहरेश्वरमधल्या या गणेश घळीमधून आपण खाली उतरतो तेव्हा आपल्याला एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार बघायला मिळतो. इथे असणाऱ्या काळ्या भोर खडकांवर सुंदर असं पाण्यामुळे डिझाईन तयार झालेलं आहे. खूप सुंदर असं नक्षीकामच आहे असं आपल्याला वाटतंय.
प्रदक्षिणा मार्गाचा हा अर्धा मार्ग ह्या खालच्या बाजूने समुद्राच्या कडेकडेने या खडकांवरून जातो. त्यामुळे जेव्हा भरती असते तेव्हा आपल्याला इथून जाता येत नाही, पण ओहोटी असताना मात्र आपण हा मार्ग पूर्ण करू शकतो. तर निसर्गाचं एक सुंदर रूप सुद्धा आपल्याला इथं पाहता येतं. त्यामुळे हरिहरेश्वरला आल्यानंतर ही प्रदक्षिणा अजिबात चुकवू नका. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा श्रीवर्धन हरिहरेश्वरचा व्हिडिओ. निसर्ग, पर्यटन, भटकंती ह्या विषयांवरचे असेच नवनवीन व्हिडिओ तेही आपल्या मायबोलीमधून जर पाहायचे असतील तर आमच्या Chetan Mahindrakar ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कमेंटमधून जरूर सांगा. भेटू अशाच एका नवीन पर्यटन ठिकाणी, तोपर्यंत नमस्कार.